थोडीशी क्षमा करा मला, पण हे समाधानाचे कदाचित अश्रू आहेत.
आजची बातमी किंवा आजची स्टोरी सगळ्यांना माहीत नसेल म्हणून आवर्जून सगळ्यांसाठी एकदा पार्श्वभूमी म्हणून सांगतो. पार्श्वभूमी अशी आहे की मराठी माध्यमामध्ये टेलिव्हिजनवरती काम करणारी ज्ञानदा कदम नावाची एक अँकर अयोध्येमध्ये काही गोष्टी कव्हर करण्यासाठी गेली होती. तिथे गोष्टी कव्हर करत असताना एका व्यक्तीचा इंटरव्ह्यू घेताना तिला तिच्या भावना आवरता आल्या नाही आणि ऑन कॅमेरा तिला रडू कोसळले. आता तिला रडू का कोसळलंय यासाठी आपल्या फेसबुकवरती, आपल्या ट्विटरवरती, आपल्या व्हॉट्सॲपवरती आणि अनेक इतर माध्यमांवरती सुद्धा अनेक लोक अनेक पद्धतीने चर्चा करतायत. म्हणून मला पडलेल्या काही प्रश्नांचा इथे उलगडा करण्याचा मी प्रयत्न करतो. धर्म अर्थात वैयक्तिक गोष्ट आहे आणि वैयक्तिकरित्या त्या गोष्टी आपण सगळ्या पाळल्या पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. पण माणसं वैयक्तिक आयुष्य जगत असताना इमोशनल नसतातच असं कधी असतं का? नाही. आता हे सगळं मी तुम्हाला सांगण्याचं कारण असं की काल परवापासून एका मराठी वृत्तवाहिनीची आघाडीची निवेदिका ज्ञानदा कदम हिला ट्रोल करण्यात येत आहे. ट्रोल करण्याचं कारणही तसंच आहे. कारण असं आहे की ती अयोध्येमध्ये राम मंदिराच्या बांधकामाचा आढावा घेण्यासाठी थेट अयोध्येत गेली होती. अयोध्येत फिरत असताना तिथे काही लोकांच्या मुलाखती तिने घेतल्या आणि मुलाखत घेत असताना एका मुलाखतकर्त्याच्या मुलाखतीदरम्यान तिला डोळ्यात अश्रू आले. अर्थात तिने माफ करा, मला माझ्या भावना आवरत नाहीयेत असंही तिने ऑन एअर सांगितलं. पण शेवटी बाण निघला होता. अहो गंमत अशी होती की ती दृश्य अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितली आणि लोकांना कारण मिळालं. ज्ञानदा का रडली? अहो ज्ञानदा रडली या गोष्टीचं कारण करून भल्या भल्यांनी तिला ट्रोल करायला सुरुवात केली आहे. अहो ट्रोल कसलं, ज्या पद्धतीने लोक लिहितायत त्या पद्धतीने आयतं कोलीत त्यांच्या हातात मिळालंय असं एकंदरीत चित्र आहे. आणि बरं, ट्रोल करणाऱ्यांमध्ये साधी सरळ अशी जी ट्रोलर माणसं असतात छपरी टाईपची, ती लोकं नाही आहेत. चांगला विचार करणारी, चांगलं लिहू शकणारी, चळवळीत ज्यांनी काम केलंय असे सुद्धा काही लोक आहेत. आता अर्थात यांच्याबद्दलही आपला आक्षेप असण्याचं काही कारण नाही, पण या घटनेनंतर एक साधा प्रश्न मला पडलाय. प्रश्न असा आहे, ज्ञानदा खरंच चुकली का? ज्ञानदा खरंच चुकली का हे तपासण्याचं कारणही असं आहे की माणसं भावनेला सोडून कसं राहू शकतील? एखाद्याची भावना एखाद्या गोष्टीवरती जोडली गेलेली असेल आणि त्या भावनिकतेतून त्याला जर रडू कोसळलं असेल तर ती त्याची चूक ठरू शकते का? अर्थात याला माध्यमांचे काही नियम लावण्यात आले. अहो माणसाला उपजीविकेसाठी गोष्टी कराव्या लागतात, पण ती उपजीविका साधत असताना माणसं स्वतःचं भावविश्व घरी ठेवून तर नाही ना येऊ शकत. मग अशा वेळेला ज्ञानदा खरंच चुकली का हे तपासावं लागेल. कारण ज्ञानदाने अयोध्येमध्ये रामाच्या बाबतीत केलेलं विधान म्हणजे विधान काय होतं की आपल्या रामाला हिंदू धर्म मान्यतेनुसार आपल्या रामाला 70 वर्ष या ठिकाणी उघड्यावरती राहावं लागलं, ऊन वारा पावसात.
मला साधा प्रश्न पडला आहे की हिंदू धर्म मान्यतेनुसार रामावरती एखाद्याची श्रद्धा असेल आणि त्या माणसाला आज राम मंदिर निर्माण होतंय हे बघून अश्रू आले तर त्यात गैर काय? राम मंदिराचा सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे आणि राम मंदिराचा इतिहास आणि त्या अनुषंगाने घडलेल्या घटना ह्या पुन्हा एकदा उजळणी करून तुमच्यासमोर ठेवाव्यात असा माझा अजिबात उद्देश नाही आहे. परंतु राम मंदिराचा इतिहास बाजूला ठेवून एखाद्या रामभक्ताला जर असं वाटलं असेल किंवा हिंदू धर्म मान्यतेनुसार स्वतःचं आयुष्य जगत असलेल्या आणि रामावरती नितांत श्रद्धा असलेल्या माणसाला असं जर वाटत असेल की माझा राम हा ऊन, वारा, पाऊस या तिन्हींनाही झेलत 70-80 वर्ष तसाच ताटकळत राहिला आणि आज भव्य मंदिराचं निर्माण होतंय आणि मग अशा वेळी त्याला छत मिळतंय, माझ्या रामाला छत मिळतंय म्हणून तिला रडू कोसळला असेल तर त्यात गैर वाटण्याचं कारण काय? एखाद्याच्या भावनेचा आपण जाहीरपणे बाजार मांडावा आणि त्या व्यक्तीच्या अस्तित्वावरच आपण उठावं असा आपल्याला अधिकार कुणी दिला असेल? भारतीय लोकशाहीमध्ये भारतीय घटनेनुसार प्रत्येकाला वावरण्याचं, बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. अर्थात दुसऱ्यांना त्याचा त्रास होऊ नये याची काळजी माणसाने घेतलीच पाहिजे. पण ज्ञानदा स्वतः रडली, ती का रडली हे कधी आपण तपासलंय का? जरा इंटरव्ह्यू नीट बघा, म्हणजे अर्थात तो माध्यमांवरती उपलब्ध आहेच, तो व्यवस्थित तुम्ही जर बघितला तर एका व्यक्तीची ती ज्ञानदा मुलाखत घेत होती. मुलाखतीदरम्यान त्या सद्गृहस्थांनी त्यांनी राम मंदिरासाठी केलेला काय संघर्ष होता तो त्या सदरील व्यक्तीला आठवला. सदरील व्यक्तीने तो संघर्ष आठवताना त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले आणि ते म्हणाले, मी तुम्हाला शब्दात सांगू नाही शकत, मला माझ्या भावनेला आवर घालता येत नाहीये, आणि त्यांच्या डोळ्यात आधी अश्रू तरळले. आता आपल्यासमोर एखादा माणूस त्याच्या इमोशन्सशी कनेक्ट असलेली गोष्ट कथेच्या स्वरूपात, घटनेच्या स्वरूपात बोलून दाखवत असेल आणि ते करता करता जर त्याला रडू कोसळलं तर आपल्या डोळ्यात अश्रू येत नाहीत का? अहो, अनोळखी माणसांच्या घरी आपण सांत्वनाला जर एखाद्या कोणासोबत गेलो आणि समोरच्या माणसाने त्याची कहाणी ऐकवली आणि कहाणी ऐकवताना तिथल्या भावनाविवश वातावरणामध्ये आपल्याला चार अश्रू आले तर यात अनैसर्गिक असं काय आहे? ज्ञानदा का रडली, ज्ञानदा का रडली म्हणून ऊर बडवणाऱ्या सगळ्या लोकांना माझा एकच प्रश्न आहे, आपण या देशामध्ये छोट्या छोट्या गोष्टींचं भांडवल करून फक्त गाजावाजा करणार आहोत का? आपण विवेकी माणसं म्हणून या समाजामध्ये वावरणार नाहीत का? आता या ट्रोल करणाऱ्यांमध्ये एका फार मोठ्या दैनिकाचे संपादकसुद्धा आहेत. त्यांनी आधी एका ठिकाणी नोकरी केली, मग दुसऱ्या ठिकाणी नोकरी केली, मग तिसऱ्या ठिकाणी आता ते नोकरी करताना ज्ञानदावरती त्यांनी असे सरकास्टिक काहीतरी कॉमेंट लिहिलं आहे. मला ती कॉमेंट आवडली नाही असं मी अजिबात म्हणणार नाही, पण माझा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही चार नोकऱ्या बदलल्या याबद्दल तुम्हाला जाहीरपणे ट्रोल करावं का? आणि ट्रोल केलं तर ते कितपत योग्य राहील?
दुसरे एक ट्रोल करणारे फार महान व्यक्तिमत्व आहे. अर्थात महान यासाठी कारण चळवळीच्या अनुषंगाने ज्या माणसांनी आयुष्यभर जोरजोरात समाजात जाऊन काम केलंय आणि जोरात जाऊन काम करण्यापेक्षा सुद्धा डेडिकेशननी काम केलंय, अशा एका कलावंताने सुद्धा तिच्यावरती आक्षेप घेतलाय. मला सांगा, आपण डेडिकेशन या शब्दाचा अर्थ चळवळीतल्या लोकांनी समजून नाही घ्यायचा तर मग आश्चर्य आहे. अहो, जसं एखाद्या गोष्टीसाठी आपलं डेडिकेशन असू शकेल तसं व्यक्ती स्वातंत्र्याच्या पातळीवरती ज्ञानदा कदमच्या रडण्यालाही तिचं व्यक्ती स्वातंत्र्य लागलेलं आहेच की. आणि म्हणून ज्ञानदा कदम का रडली, ज्ञानदा कदम का रडली हे ऊर बडवून घेण्यापेक्षा ज्ञानदाला तिचा राम अयोध्येमध्ये छताखाली येतो आहे याचं आपल्याला दुःख होण्याचं काय कारण? अर्थात मतमतांतर असू शकतात, पण व्यक्तीच्या अस्तित्वावर, व्यक्तीच्या वागण्यावरती बोट ठेवणारे आपण कोण? धर्म माणसाला जगण्याच्या दिशेने घेऊन जातो, अर्थात चांगल्या सत्कर्मांच्या दिशेने घेऊन जातो, हे तर प्रत्येक धर्म शिकवतो. आणि मग प्रत्येक धर्म तसाच शिकवत असेल आणि ज्ञानदाला तिचा राम जर शिकवत असेल तर त्या रामाबद्दल तिला अफेक्शन असू शकणार नाही का? आणि त्या रामाच्या मंदिर निर्माणाच्या वेळी एखादा माणूस कथा सांगत असेल की आम्ही किती संघर्ष केला आणि त्यानंतर हे रामाचं मंदिर उभं राहिलं आहे, तर मग अशा वेळी तिला अश्रू अनावर झाले, यात गैर ते काय? अर्थात कोण चूक कोण बरोबर हे ठरवण्याचा अधिकार सध्या आपल्या हातात नक्कीच नाही, कायदा त्यासाठी स्वतंत्र काम करतोय. पण तरीही मुद्दा चर्चेला आलाय म्हणून तो मी घेतलाय आणि तुम्हाला जसं वाटलं तशी तुम्ही तुमची मतं नोंदवली, मी माझं मत नोंदवतोय तुमच्यासमोर. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कळवा आणि आपल्या कामातच राम शोधण्याचा प्रयत्न करा. अर्थात राम प्रत्येकाला भेटेलच असं नाही, म्हणून कामातला राम आपण आपल्या मनात ठेवूया आणि आनंदी जगण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.